नमस्कार. तर यंदाच्या रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर सरकार एक मोठा आणि आनंदाचा निर्णय घेणार असल्याची चर्चा आहे. जुलै आणि ऑगस्ट 2025 या 2 महिन्याचे हप्ते एकत्र देण्याचा विचार सुरू आहे. याचा अर्थ महिलांच्या खात्यामध्ये 3000ची रक्कम 9 ऑगस्ट 2025 रोजी जमा होण्याची शक्यता आहे. यापूर्वीही दिवाळी आणि मकर संक्रांतीसारख्या सणांच्या वेळी अशाच प्रकारे दुप्पट हप्ते दिले गेले होते. दिले गेले होते ना? तुम्हाला आले होते का? आणि इथून मागचेही किती हप्ते आलेले आहेत ते नक्की कमेंट करून सांगा. आणि योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांनाच हे पैसे येणार आहेत. जर तुम्ही त्यांच्या अटी आणि नियमांमध्ये जर बसत नसाल तर तुम्हाला हे पैसे येणार नाहीत, कारण या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी ठेवलेल्या होत्या त्यांनी. आणि त्या महत्त्वाच्या अटी होत्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी किंवा 2.5 लाख पाहिजे, तेव्हाच ते पैसे तुम्हाला मिळतील. आणि यापेक्षा जर तुम्हाला जर जास्त इन्कम जर असेल तुमचं वार्षिक तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. तर माझ्या चॅनेलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असाच शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ही माहिती समजेल आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पात्र आहात का नाही ते कमेंट करून नक्की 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 मला सांगा. कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा या योजनेची अट होती आणि या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कोणतेही शुल्क लागत नाही. ऑनलाईन अर्ज भरता येतो, पोर्टल किंवा मोबाईल ॲप किंवा सेतू केंद्राद्वारे हा भरता येतो. जुलै 2025 महिना हप्ता मिळण्याची संभाव्य तारीख कोणती आहे? जुलैचा हप्ता 1500 रुपये मिळणार 9 ऑगस्ट 2025ला आणि ऑगस्ट 2025ची पण 1500 रुपये आपल्याला 9 ऑगस्ट 2025ला येणार. म्हणजेच असे एकूण मिळून 3000 रुपये आपल्या खात्यामध्ये पडणार आहेत. आणि सरकारची या योजनेच्या सकारात्मक परिणामामुळे सरकार हप्त्याची रक्कम 2100पर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. तसेच महिलांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी स्वयंसहाय्यता गट आणि लघु उद्योगांना प्रोत्साहन देण्याचेही सरकारचं उद्दिष्ट आहे. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा उत्सव असतो. या सणासुदीच्या काळामध्ये महिलांच्या खात्यामध्ये 3000ची रक्कम जमा झाल्यास त्यांना घर खर्चासाठी आणि सणांच्या तयारीसाठी मोठा आर्थिक आधार मिळेल. त्यासाठी यंदाच्या रक्षाबंधन खऱ्या अर्थाने आनंददायी ठरेल आणि तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार आहेत आणि ते तुम्हाला येणार आले किंवा काही काही ठिकाणी यायलाही सुरू झाले असतील. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुमचे बँक खाते नियमितपणे तपासा. लाडकी बहीण योजना महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने मिळणारा हा दुहेरी हप्ता त्यांच्या जीवनात अधिक आनंद घेऊन येणार आहे.
आणि तो हप्ता असणार आहे 3000 रुपयांचा. लाडकी बहीण न्यू गिफ्ट. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेने राज्यातील हजारो महिलांना आर्थिक स्वातंत्र्य दिले गेलेले आहे. 2024मध्ये सुरू झालेल्या या योजनेमध्ये पात्र महिलांना दरमहा 1500 थेट त्यांच्या बँक खात्यात मिळतात, ज्यामुळे त्यांना स्वतःच्या घरखर्चासाठी किंवा औषध पाण्यासाठी किंवा इतरांवरती काही गोष्टींसाठी अवलंबून राहावे लागत नाही. आणि तोच हप्ता आता 3000 रुपयाचा येणार आहे. हे असणार आहे रक्षाबंधनाचं गिफ्ट. व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा.